ताई तुम्ही उपोषण माग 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 मागे घेतलं आहे कोणत्या मागणीवर किंवा कोणत्या मुद्द्यावर तुम्ही हे उपोषण मागे उपोषण मागे घेतलेलं नाही आहे सतरा सप्टेंबरपर्यंतचा अल्टिमेटम शासनाला दिलेला आहे आम्ही जर का सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनापर्यंत आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर अठरा सप्टेंबरची पहाट तर मी पाहणारच नाही पण शासनाने आमचा मराठवाडा आम्हाला स्वतंत्र करून देवा जर का त्यांच्याकडून आमच्या हे मागण्या मान्य होत नसतील तर आणि उपोषण अद्यापही नाही जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मागे घेण्यात येणार नाही त्यांच्याकडून काय आश्वासन मिळालं तुम्हाला त्यांच्याकडून एवढंच आश्वासन मिळालेलं आहे की आम्ही सरकारशी चर्चा करतोय उद्यापर्यंत त्यांनी चर्चा करून कळवणार आहेत त्यानंतर पुन्हा हाच पावित्रा पुन्हा असेल का हो हाच पावित्रा जोपर्यंत शासनाकडून आमच्या मागण्या मान्य होत नाहीत लेखी स्वरूपामध्ये तोपर्यंत उपोषण मागे नाही आंदोलनकर्त्या ताईंना आणि आंदोलनकर्त्यांना विनंती केलेली आहे आम्ही आपल्या भावना शासनाला कळवतो हो। आहोत आणि आता गणपतीचा उत्सव सर्वत्र चालू असताना आपण खाली पोट राहणं आम्हाला हे नाही आहे त्यामुळं आम्ही विनंती केलेली आहे आणि त्या विनंतीला त्यांनी मान दिला त्या ताईंना आता पाणी पिलेलं आहे आणि आम्ही सर्वोत्कृष्ट डॉक्टर या ठिकाणी नियुक्ती करून औषधोपचार सलाईन पण आम्ही थोड्या वेळात सुरू करतो आहे आणि त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या आम्ही शासनाला कळवतो शासन योग्य ते निर्णय घेईल कमी ट्रीटमेंट आणि पाणी घेतलं त्यामुळे हा राजश्रीताई पाटील यांचं उपोषण गेल्या तीन तारखेपासून या ठिकाणी चालू आहे आणि निश्चितच त्यांची प्रकृतीचं कारण की डॉक्टरांची रिपोर्ट पण अशा प्रकारचे होते की चांगल्या प्रकारे त्याचे हालवलेले आहे आणि त्यांना ट्रीटमेंटची गरज आहे त्याच्यामुळे कलेक्टर साहेबांना आम्ही येऊन त्यांना विनंती केली की तिने किमान वैद्यकीय उपचार सलाईन आणि पाणी तरी बेसिक घ्यावं जेणेकरून त्याच्यामध्ये आप त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या योग्य पद्धतीने आम्ही पुन्हा पुन्हा प्रशासनाकडे मांडू आणि त्याप्रमाणे पुढील आपल्याला योग्य दौला करून पुढे नियोजन करून कारवाई करता येईल